आणि आता बातमी आहे अमित ठाकरे यांनी लिहिलेल्या पत्रासंदर्भात. अमित ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. युद्धाचा निकाल स्पष्ट नसताना जल्लोष टाळावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर परिस्थितीत विजयाची नसून युद्धविरामाची असल्याचं ठाकरे म्हणतायत. तर विजयाचे प्रतीक म्हणून राबवलेले उपक्रम संभ्रमाचे असल्याचं अमित ठाकरे यांनी पत्रातून म्हटलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, अमित ठाकरेंनी आता पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. युद्धाचा निकाल स्पष्ट नसताना जल्लोष टाळावा असं पत्रात म्हटलेलं आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर मनसे नेते अमित ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेलं आहे. आपण बघितलं तर पत्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आभार देखील मानलेला आहे राष्ट्रीय सुरक्षेबाबत आणि आपण जे कठोर निर्णय घेतले याबाबत आभार देखील मानलेला आहे. आणि आपण त्यांनी पत्रातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती देखील केलेली आहे की विजयाचे प्रतीक म्हणून काही ठिकाणी उपक्रम हे राबवले जात आहेत, त्याबद्दल समाजात भावनिक संभ्रम हा निर्माण होत आहे आणि ही परिस्थिती विजयाची नसून युद्ध विरामाची आहे.
जी
युद्धाचा निकाल स्पष्ट नसताना विजयाचा जल्लोष हा टाळावा आणि आपल्याकडून या भावनाची दखल घेतली जाईल अशी अपेक्षा देखील या पत्रामधून आपण अमित ठाकरे यांनी केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण जो विजयाचा जल्लोष साजरा केला जातो त्याबद्दल या पत्रामध्ये लिहिलं गेलं आहे आणि त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की सध्या युद्धविराम झाला असला तरी पाकिस्तानच्या दहशतवादीचा विचार करत त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवणे कठीण आहे आणि त्यापूर्वीही अनेक वेळा अशाच संधीमध्ये दगाफटका हा केलेला आहे.
जी जी ठीक
त्यामुळे अशा स्थितीत समाजातील नागरिकांना सजाग ठेवणे सजग ठेवणे व युद्ध जन्य परिस्थितीत त्यांना काय करावे याचा मार्गदर्शन करणे आणि त्यांची मानसिकता तयार.
ठीक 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.